अतिशय आनंदाचा क्षण आहे संभाजीनगर सारखं आमचं शहर जे महाराष्ट्रातलं होऊ घातलेलं इंडस्ट्रियल मॅग्नेट आहे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या होती आणि म्हणूनच आपण दोन हजार एकोणीस साली ही योजना पहिल्यांदा मंजूर केली दोन हजार तेवीस साली ती रिवाईज केली अठराशे कोटीवरून सत्तावीसशे कोटीची ती झाली आणि त्याच्यामध्ये काही एक्झिस्टिंग योजनांचं पुनर्वसन देखील आपण सामील केलं आणि आज आता त्यातला एक टप्पा सव्वीस एमएलडीचा आपण पूर्ण केला आहे दोनशे एमएलडीचा जो टप्पा आहे हा एक मेजर टप्पा असणार आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे आणि पूर्ण चारशे एमएलडी हे मार्चपर्यंत पूर्ण होईल पण पुढचा दोनशे हा सव्वीस एम एल डीचा झाल्यामुळे शहराला त्यात एक रिलीफ मिळेल पण पुढचा जो दोनशे एमएलडीचा टप्पा आहे तो झाल्यामुळे मेजर रिलीफ हा शहराला मिळणार आहे आणि योजना पूर्ण झाल्यानंतर ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हन सारखी योजना आपल्याला राबवता येईल शाश्वत पाणीपुरवठा ज्याला आपण म्हणतो तो संभाजीनगरला पुढचे पंचवीस तीस वर्षे उपलब्ध असेल अशा प्रकारची योजना आहे या योजनेकरता माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अमृत योजनेतनं आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे आणि महाराष्ट्र शासनाने मागच्या काळात आम्ही निर्णय केला की जो काही आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा हिस्सा आहे तोही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही देतो आहोत त्यामुळे निश्चितपणे ही योजना लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे सन्मान्य एकनाथराव शिंदेजी असतील अजितदादा असतील आम्ही सगळ्यांनी या योजनेला पूर्ण करण्याकरता जी काही मागणी ज्या ज्या वेळेस आली त्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत महानगरपालिका निवडणुकीबद्दल बरेच संभ्रम आहेत निवडणुका तुमच्या सोयीनुसार तुम्ही जाहीर करणार असं विरोधक टीका करतायत विरोधकांना टीका करण्याच्या व्यतिरिक्त काही उरलं आहे काहीच उरलं नाही आहे त्यांच्याकडे कामच उरलं नाही आहे पुढलं निवडणुका सुप्रीम कोर्टाने आपलं जे हे आहे निवडणूक आयोग यांना अधिकार दिले आहेत त्यामुळे राज्य सरकारचा संबंध कुठे येतो सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत त्याच्या पुढे आहे का राज्य सरकार करतील दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटले ते म्हणाले की मुख्यमंत्री आम्हाला वेळच भेट देत नाही त्यामुळे आम्ही दिल्लीला गेलो चांगला आहे हा त्या दिल्लीच्याच आहे प्रॉब्लेम आहे माझ्या पांडुरंगाला मटण घाललेलं चालतंय बाकीच्यांना काय याचं उत्तर मी देणार नाही याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देते शहरामध्ये जे आहे लोकांचा विरोध अतिक्रमण पाडायला नाहीये परंतु कॉम्पेन्सेशन मिळावं त्याची नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारचं म्हणणं आहे असं आहे की पहिल्यांदा तर सर्व लोकप्रतिनिधी प्रशासन एकमत करून काही कडक निर्णय घेते आहे आणि अतिक्रमण काढतात ही मला असं वाटतं समाधानाची घोषणा आहे कारण इतकं फ्युचरिस्टिक शहर हे अतिक्रमणाने वेढलेलं शहर म्हणून पुढे कधीच मोठं होऊ शकत नाही हे करत असताना हे ठीक आहे की ज्या ठिकाणी कायद्याने कम्पेन्सेशन देय आहे तिथे ते दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल त्या संदर्भात मी स्वतः सूचना देखील सन्माननीय आपले जे इथले आयुक्त आहेत त्यांना केलेली आहे आणि त्याकरता त्यांना काही मदत लागली तर ती मदत देखील आपण करू